नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.
आपण आजपर्यंत मंत्री आणि आमदारांचे बॉडीगार्ड पाहिले होते, पण बैलाचे बॉडीगार्ड कधी पाहिले का? तर सांगलीच्या एका पठ्ठ्याने देवीचे नवस फेडण्यासाठी तब्बल 125 किलोमीटर पायी प्रवास करत आपल्या सोन्या आणि छब्या या बैलांच्या सोबत बॉडीगार्ड घेऊन देवीचे नवस फेडले. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी गावातील अंकुश खिलारी यांना आर्थिक यश प्राप्त होत नव्हते. अंकुश यांनी कर्नाटकमधील चिंचणी मायका देवीला साकडे घातले होते. माझे चांगले कर, मी बैलगाडी घेऊन तुझ्या दर्शनाला येईन. त्यानंतर अंकुश यांना त्यांच्या आयुष्यात आर्थिक परिस्थिती चांगली होऊ लागली आणि अंकुश यांनी चिंचणी मायका देवीला बैलगाडी घेऊन गेले. आपल्या बैलजोडी सोन्या आणि छब्या या बैलजोडीला घेऊन मायका देवीचे दर्शन घेतले. विशेष म्हणजे बॉडीगार्ड घेऊन त्यांना देवीचे दर्शनाला गेले. तब्बल आटपाडी ते करगणी ते मायक्का चिंचणी 125 किलोमीटर अंतर चालत जाऊन दर्शन घेतले आणि सर्वांचे लक्ष वेधून घेतले. चिंचणीमध्ये बॉडीगार्डसोबत बैलगाडी गर्दीत घुसली आणि बघ्याची एकच गर्दी झाली. प्रत्येकजण सेल्फी काढू लागले आणि बैलाचे बॉडीगार्ड पाहून लोक अचंबित होऊ लागले. पण या लाखोंच्या गर्दीत 6 बॉडीगार्डने बैलांना वाट काढून देत देवीच्या प्रदक्षिणा घातल्या आणि देवीचे दर्शन घेतले आणि आपले नवस फेडले.
मी आटपाडी तालुक्यातील करगणी गावचा रहिवासी आहे. तर करगणी गाव ते मायक्का चिंचणी बैलगाडी घेऊन मी मागील 2-3 वर्ष खूप लॉसमध्ये होते. जिथं बिझनेस काय करेल त्या बिझनेसमध्ये लॉस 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 होत चाललेलं होतं. तरी मी नवस बोललेलो होतं की माझा मागच्या वर्षी मी बैलगाडी घेऊन गेलो होतो, नवस बोललो होतो माझं व्यवस्थित सगळं चालू दे, मी बैलगाडी घेऊन मायकाला येतो. तरी माझं 70-80% बिझनेस एकदम व्यवस्थित चालला होता. खूप कर्जामध्ये होतो, 70-80% कर्ज लोकांचं भागवून टाकलेलं आहे आपण. तरी ह्या वर्षी मी बैलगाडीसोबत बाउन्सर लोकही घेऊन गेलो होतो आणि मायक्का देवीच्या आवारात मायक्का देवीला प्रदक्षिणा घालीन म्हणलं होतं आणि लाखो लोक असल्यामुळे ही मी 6 बाउन्सर लोक घेऊन गेलो होतो. लाखो लोकांना प्रदक्षिणा घालणं एवढं ही नव्हतं की लहान मुलं बी होते, त्यात म्हातारे म्हातारे माणसं बी होते, त्यात वया हे सगळे लोक असल्यामुळे आपणाला तिथे शक्य नव्हतं प्रदक्षिणा घालणं. लाखो लोकांच्या प्रदक्षिणा घालणं आपणाला शक्य नव्हतं. काय बोललो का लोक काय म्हणतात, हे मोठेपणा करायसाठी यानं बाउन्सर लोक घेतले काय, असं काय वेगळे वेगळे काय लोक वेगळे वेगळे बोलतात. तरी ह्या बाउन्सरला 6 बाउन्सर लोक घेतले, त्याच्यामुळं बाउन्सरामुळे जी त्याचा जी प्रतिसाद आपणाला लोकांचा त्यातला भेटला, ते की असा असं प्रतिसाद भेटला की प्रदक्षिणा घालताना सेल्फी काढण्यासाठी कर्नाटक पोलीसचे जे लोकसुद्धा आपणाला सेल्फी घ्यायला बैला पुढे आलेले होते.
तरी मायका देवीपाशी माणसाला एवढे लाखो लोक असल्यामुळं माणूस तिथं जाऊ शकत नव्हता. मायका देवीच्या ज्या समोर माणूस जाऊ शकत नाही, तर बैल घेऊन आपण या बाउन्सर लोकांच्यामुळं साताऱ्याच्या SK ग्रुपचा बाउन्सर ग्रुप होता, सुनील भाऊ यांनी जेव्हा बी असतील तर सुनील भाऊचा आपल्याला एवढा साथ असतोय की हे ते कायम गावाला जरी गेलो तरी सुनील भाऊ आपल्याला बाउन्सर पाठवून देतातच. तरी मायका देवीमध्ये आपल्याला असं झालेलं होतं की बाउन्सरामुळं लाखो लोकांच्या मध्ये बैलगाडी घेऊन लोक म्हणत होते, चिंगरून लोक हे होतील ते होतील, सुद्धा जात नसतं. एवढं हे असतं की बाबा सगळे लोक मला बोलत होते की बैल घेऊन जाऊ नको, कोणतं गर्दी लय आहे, जाऊ शकत नाही. मग असं होतं की बैलगाडी कसं घेऊन गेलो, बैल घेऊन गेलो तर तथं मायका देवीच्या पायरीच्या समोर सुद्धा एक सेल्फी काढायला सुद्धा लाईन लागलेली होती. असं म्हणजे पायरी मायका देवीसमोर 15 मिनिटं मी बैल उभा केले तर पोलीस होते की एवढं पोलिसांचं त्यांचं संरक्षण, कर्नाटक पोलिसांचं संरक्षण होतं. लेकिन एवढे बैलगाडी आपण बैल देवासमोर जेव्हा घेऊन गेलो मग पोलिसांसुद्धा एक सेल्फी काढायसाठी आलेले होते. तरी एवढं मायका देवी एवढे आपणाला पावलेले आहे, तर त्यामुळे आपला जर बिझनेस सुद्धा एकदम व्यवस्थित. माझा महाराष्ट्रामध्ये बिझनेस आहे, राजस्थानमध्ये आहे, हरियाणामध्ये आहे, दिल्लीमध्ये आहे, सगळीकडला एकदम व्यवस्थित व्यवस्थित बिझनेस चाललेला आहे. पाठीमागचा 2-3 वर्षाचा जे लॉस होता की लॉस प्रत्येक काम जी करेल ते त्यात लॉसच चाललेलं होतं. त्यामुळं नवस बोललो की बाबा माझे हे होते. मग आता सगळीकडलंच बिझनेस एवढे व्यवस्थित चालले होते की एकदम देवाची मायका देवीची एवढी कृपा आहे आपणाला की आता जिथं जे काय करल ते आपण त्यामध्ये कामयाब व्हायला लागलो. त्यामुळं मायका देवीसाठी 3 वर्ष पुढल्या वर्षी सुद्धा आपण ह्याच्यापेक्षा जास्त काय करू आपण मायका देवीसाठी. असंच आपलं जे चालत गेलं तर ह्याच्यापेक्षा जास्त यामध्ये करू आपण मायका देवीसाठी.